बघा, एक वस्तू एने बीला 50% तोट्यानं विकली सर, बीने सीला तीच वस्तू 10% तोट्यानं विकली सर, सीने डीला तीच वस्तू 25% तोट्यानं विकली सर. जर डीने सीला त्या वस्तूचे 1890 रुपये दिले तर त्या वस्तूची मूळची किंमत किती असेल सर? प्रश्न सविस्तर आम्हाला समजेल अशा भाषेत समजून सांगा. प्रश्नामध्ये त्या वस्तूची मूळची किंमत किती असा प्रश्न केला. लेकरांनो, प्रश्न विचारणारे कधी कधी तुम्ही गोंधळात पडावं म्हणून काही शब्दप्रयोग चुकीचे मांडतात. प्रश्नामध्ये वस्तूची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत आम्हाला विचारली, खरेदी किंमत आम्हाला विचारली. लक्ष द्या, व्यवहार करते चौघ जण, त्यांची नावं इथं मांडा. बघा, वस्तू एने बीला 50% तोट्यानं विकली, हा व्यवहार 50% तोट्याचा. बघा, बीने सीला ती वस्तू 10% तोट्यानं विकली सर, हा व्यवहार 10% तोट्याचा. बघा, सीने डीला ती वस्तू 25% तोट्यानं विकली, हा व्यवहार 25% तोट्याचा. गणित म्हणते जर डीने सीला 1890 रुपये दिले, या डीनं या सीला किती रुपये दिले हो? 1890. बघा, 1890 रुपये दिले तर त्या वस्तूची मूळची किंमत किती, अर्थात खरेदी किंमत किती? बघा, 1890 रुपये या डीनं सीला दिले, या डी साठी 1890 रुपये ही खरेदी किंमत, तर सी साठी 1890 रुपये ही विक्री किंमत. प्रस्तुत गणिताच्या उत्तराप्रत जाण्यासाठीचं एक साधं आणि सोपं सूत्र, वस्तूची खरेदी किंमत जर तुम्हाला गवसवायची, शोधायची, सापडवायची तर सूत्र अगदी साधी आणि सोपी असतात, ती पाठ करा. विक्री किंमत गुणिला 100 भागीला 100 वजा, व्यवहारामध्ये इथं शेकडा तोटा दर्शवला म्हणून वजा चिन्ह, समोर शेकडा तोटा. ओके, या सूत्रामध्ये आता हे 1890 का मांडायचे, तर आता आपण सी ची खरेदी किंमत काढण्यासाठी सीनं 1890 रुपयात डीला ती वस्तू विकली, ही 1890 रुपये खरेदी किंमत डी ची झाली. आता सी ची खरेदी किंमत काढायची, नंतर बी ची काढायची, नंतर ए ची काढायची. प्रश्नामध्ये वस्तूची खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत विचारली. 1890 रुपये ही डी ची खरेदी किंमत. मग आता सी ची खरेदी किंमत काढायची सर, सीनं ती वस्तू बी कडून किती रुपयामध्ये खरेदी केली?
त्यासाठी 1890 ही सीची विक्री किंमत आहे. सीनं ती वस्तू 1890 रुपयात डीला विकली, मग सीसाठी ही विक्री किंमत आहे. आता सीची खरेदी किंमत काढण्यासाठी सूत्रामध्ये 1890 रुपये विक्री किमतीच्या जागी मांडले सर. याला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 गुणिला छेदस्थानी 100 वजा त्यांचा हा सी आणि डीचा व्यवहार 25% तोट्यानुसार ठरला, मग इथं शेकडा 25 वजा. ही पदं अशीच घ्या किंवा यांचा गुणाकार इथंच करा. छेदस्थानी ही वजाबाकी 1,89,000 अंशस्थानी छेदस्थानी वजाबाकी 75. हा भाग लेकरांनो 2520 न जातो. 2520 याचा अर्थ सी न या बी कडून ती वस्तू 2520 रुपयामध्ये खरेदी केली होती. ओके, आता लक्षात घ्या, आता आपल्याला बी ची खरेदी किंमत काढायची. मित्रांनो, बी न 2520 रुपयात ती वस्तू सी ला 10% तोट्याप्रमाणे विकली. मग आता बी ची खरेदी किंमत काढायची म्हणजे ही बी ची विक्री किंमत सूत्रामध्ये 2520 तुमच्या गणित लक्षात यालं ना, छेदस्थानी 100 वजा बी आणि सीचा हा व्यवहार 10% तोट्यान्वये ठरला म्हणून वजा शेकडा तोटा 10. ओके, अंशस्थानी असलेली ही पद किंवा त्यांचा गुणाकार इथं लगेच, छेदस्थानी ही वजाबाकी 90, शून्याला शून्य गायब आणि हा भाग 2800 न जातो. 2800 रुपये, अर्थात 2800 रुपयामध्ये ती वस्तू या बीनं ए कडून खरेदी केली. ओके, लक्ष द्या, आता आपल्याला ए ची खरेदी किंमत काढायची. इथं आम्ही असं म्हणू शकतो की ए न 2800 रुपयात 50% तोट्यानुसार ती वस्तू बीला विकली. मग आता ए न ती वस्तू किती रुपयामध्ये खरेदी केली होती हो? 2800 रुपये ही ए साठी विक्री किंमत तर बी साठी खरेदी किंमत आहे. हे इथं लक्षात घ्या, पडताळून पहा. ए ची खरेदी किंमत काढायची सर, मग इथं परत ए साठी 2800 रुपये म्हणजे विक्री किंमत आहे. सूत्रामध्ये सूत्र सांगते त्याप्रमाणे 2800 गुणिला 100 भागीला ए आणि बीचा व्यवहार 50% ठरला म्हणून 100 वजा हे शेकडा 50 तोटा. ओके, अंशामधील ही पद किंवा त्यांचा गुणाकार इथंच, छेदस्थानी ही वजाबाकी 50, इथं शून्याला शून्य गेलं आणि हा भाग 5600 न जातो. 5600 अर्थात 5600 रुपयात येनं ती वस्तू खरेदी केली होती. प्रश्नामध्ये त्या वस्तूची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत विचारली. येनं खरेदी केलेली किंमत 5600. मित्रांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.